नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केले जाते आणि त्याचे उद्यापन चौथ्या गुरुवारी केले जाते. आणि यावर्षी चौथ्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी सफला एकादशीसुद्धा आलेली आहे. तर या दिवशी उद्यापन करावे का नाही हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर जर तुमची एकादशीसुद्धा असेल आणि तुम्ही महालक्ष्मीचे व्रतसुद्धा केलेले असेल तर तुम्ही हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 27 डिसेंबरला सोडायचा आहे. कारण आपण एकादशीचा उपवास हा दिवसभर करतो आणि दुसऱ्या दिवशी सोडतो. आणि जर तुम्ही एकादशी धरलेली नसेल, फक्त गुरुवारचे व्रत केलेलं असेल तर तुम्ही संध्याकाळी उद्यापन केल्यानंतर हे व्रत सोडू शकतात. म्हणजेच काय, जरी एकादशी आलेली असली तरी तुम्हाला चौथ्या गुरुवारी व्रतसुद्धा करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे आणि व्रताचे उद्यापनसुद्धा तुम्हाला याच दिवशी करायचं आहे. उद्यापन आणि एकादशीचा काहीही संबंध नाही. आणि काही कारणास्तव उद्यापन करणे शक्य झाले नाही तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता.